माणसाशी रक्ताचे नाते जोडणारे असे रक्तदान हे श्रेष्ठदान समजले जाते. रक्तदान केल्याने अनेक लोकांना जीवनदान मिळते. तुमच्या रक्ताचा एक थेंब इतका मौल्यवान असू शकतो याची कल्पनाही केली जाऊ शकत नाही. रक्तदान केल्याने अनेक लोकांचे प्राण वाचतात, त्यामुळे सर्वांनी रक्तदान करायला पाहिजे, अशी प्रतिक्रिया मानवत नगर परिषदचे मुख्याधिकारी तथा प्रशासक कोमल सावरे यांनी ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त ठेवण्यात आलेल्या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी दिली. मानवत येथे दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मरकज मस्जिद पेठ मोहल्ला परिसरामध्ये युथ मुव्हमेंट महाराष्ट्र शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तब्बल एकशे सोळा रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराला सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील, डॉक्टर सय्यद अलीम, नगर अभियंता शेख अनवर, पत्रकार सत्यशील धबडगे, पत्रकार भैयासाहेब गायकवाड, इरफान बागवान, पत्रकार रियाजुद्दीन शेख यांनी भेट दिली. परभणी जिल्हा ग्रामीण रुग्णालयाचे रक्तपेढीचे डॉक्टर विठ्ठल दळवी, विकास कांबळे, किशोर जाधव, आसाराम गीते, सुमती शिसोदे, महेश सायगुंडे, हमीद सिद्दीकी, गजानन जावळे यांनी रक्तसंकलन करण्यास मदत केली. या रक्तदान शिबिराचे आयोजन युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र शाखा मानवत यांच्या वतीने घेण्यात आले. रक्तदान शिबिरासाठी युथ मुव्हमेंट महाराष्ट्र शाखा मानवतचे अध्यक्ष शेख समीर व परभणी येथून शेख इम्रान, पदाधिकारी सय्यद सरफराज, फैयाज अन्सारी, नजात पठाण सर, शेख सलीम, शेख इक्बाल राज, कलीम खान यांनी प्रयत्न केले. या रक्तदान शिबिरास माजी नगरसेवक नियामत खान, हबीब भडके, समीर सय्यद, आसिफ अण्णा, शेख मुस्ताक, गुफरान बागवान, रशीद बागवान, मुफ्ती मोहम्मद इसाक साहब, हाफेज लतीफ तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि शिक्षक तसेच इतर कर्मचारी व तरुणांनी सहभागी होऊन सहकार्य केले आहे.
आज ईद मिलादुन्नबी निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेला होता जमात इस्लामीच्या वतीने. मी सुद्धा या ठिकाणी रक्तदान केले आहे. आपण सुद्धा रक्तदान करा, हेच मी सगळ्यांना सांगू इच्छितो.
आज मानवत शहरामध्ये ब्लड कॅम्प घेण्यात आलेला आहे. याची रूपरेषा कशी व काय संदर्भात घेण्यात आलेला आहे हे नजात पठाण सर यांच्याकडून माहिती घेऊया.
सर्व भारतीयवासियांना माझा प्रेम भरायचा आदाब, सलाम. मित्र हो, जसं प्रेषितांनी आम्हाला वचन दिलं होतं की एका मानवाची जर जीवन तुम्ही वाचविला तर समस्त मानवाचे या ठिकाणी जीवन तुम्ही वाचवलेलं आहे.
एक इंसान की अगर जान किसी ने बचाई तो उसने पूरे इंसानियत की जान बचाई है, ऐसा हमारे जो नबी है पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम यांचं अ, या ठिकाणी आम्हाला वचन आहे. म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जमात इस्लामी हिंदचा एक यूथ गट आहे, ज्याचे नाव आहे यूथ मुवमेंट ऑफ महाराष्ट्र. या अ, अ, गटाचे सर्व तरुण या ठिकाणी मानवतसारख्या या परिसरामध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांनी एकत्र येऊन या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि आज सकाळी या मरकज मरकज इस्लामी अ, या ठिकाणी मरकज मस्जिदमध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं.